हिंगोली शहरातील मुख्य भाजीपाला विक्रीच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात घाणीचं साम्राज्य निर्माण झालं असून यामुळे येथील विक्रेते तसेच ग्राहकांना या घाणीचा सामना करावा लागत असून त्यांचं आरोग्य धोक्यात येण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. तरी यामुळे आता नगर परिषदेचा सावळा गोंधळ यावरून समोर येतोय. हिंगोली शहरात मुख्य भाजीपाल्याचं ठिकाण असलेल्या भागात छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांना घाणीच्या साम्राज्याला सामोरं जावं लागत असल्याचं दिसून येत आहे. नगर परिषदेकडून ज्यांनी कंत्राट घेतलं असून तो कंत्राटदार फक्त वसुली करताना पाहायला मिळत आहे. मात्र घाणीच्या साम्राज्याकडे कोणत्याच अधिकाऱ्याचं किंवा कंत्राटदाराचं लक्ष जात नाहीये. त्यामुळे या भाजी मंडई परिसरात वसुलीबाबत उलटसुलट चर्चा होतीये. मात्र याकडे नगरपालिका लक्ष देईल का असा प्रश्न उपस्थित होतोय. ग्रामीण भागातून शेतकऱ्याचा माल या घाणीच्या साम्राज्यात बसूनच येथील शेतकऱ्यांना विकावा लागतोय. या दुर्गंधीत बसूनच दिवसभर गोरगरीब कास्तकारांना आपला माल विकण्यासाठी बसावं लागतं. ग्राहकांना देखील या ठिकाणी दुर्गंधीचा सामना करावा लागतोय. या ठिकाणी येणारे विक्रेते तसेच ग्राहक यांचं यामुळे आरोग्य धोक्यात येण्याची शक्यता आहे. तर या ठिकाणी विक्रीस बसण्याकरिता आमच्याकडून जागेची पावती घेतल्याशिवाय आम्हाला बसू देत नाही. मात्र या ठिकाणची स्वच्छता अजिबात होत नाही. येथील दुर्गंधीमुळे भाजीपाला विक्रेते त्रस्त झाल्याचं पाहायला मिळत आहे. प्रतिनिधी Parshuram Jadhav, news today twenty four, Hingoli.